आता वळूयात पाकिस्तानमधल्या बातमीकडे. पाकिस्तानच्या इस्लामाबादेत imran khan समर्थक मोठ्या प्रमाणात घुसलेत. समर्थकांना रोखण्यासाठी पोलिसांनी मोठे बॅरिकेटिंग सुद्धा केलेले आहेत. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान imran khan तुरुंगात आहेत. त्यांच्या सुटकेची मागणी करत शेकडो समर्थक हे इस्लामाबादमध्ये दाखल झाले. यावेळेला imran khan यांची पत्नी सुद्धा या सगळ्या सोबत होती. त्यांच्या सुटकेची मागणी आंदोलकांनी केली आणि संसदेवरती मोर्चा काढला आणि उपोषणाची घोषणाही केली. याबाबत शासनानं कडक बंदोबस्त लावलाय. तसंच आंदोलकांना रोखण्यासाठी राष्ट्रीय महामार्गावरती बॅरिकेड्सही लावले. मात्र इम्रानच्या समर्थकांनी बॅरिकेड्स हटवले. या दरम्यान इम्रानच्या समर्थकांशी आणि पोलिसांशी हिंसक अशा स्वरूपाची झटापट झाली, ज्यात एका पोलिसाचा मृत्यू झालाय तर 70हून अधिक जण जखमी झालेले आहेत. अधिक या संदर्भात बोलणार आहोत. शैलेंद्र देवळाणकर आंतरराष्ट्रीय अभ्यासक आपल्या सोबत आहेत. शैलेंद्रजी, एकीकडे आपण बघतोय की अशा पद्धतीचं पाकिस्तानमधली परिस्थिती ही चिघळलेली पाहायला मिळतेय, कारण प्रचंड अशा पद्धतीनं imran खानचे जे सगळे समर्थक आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि मोठा बंदोबस्त घेऊन ते गेलेले आहेत. पूर्ण तयारीनिशी उतरलेले पाहायला मिळत आहेत. मात्र तोकडी पडते व्यवस्था पूर्ण त्यांना सांभाळण्यामध्ये.
मला असं वाटतं की पाकिस्तानमधला अंतर्गत राजकीय संघर्ष जो आहे तो किती आता तीव्र झालेला आहे, चिघळलेला आहे, याचं प्रतिबिंब या घटनेतनं समोर येतं. मागच्या महिन्यामध्ये पाकिस्तानमध्ये शांघाय सहकार्य संघटनेची राष्ट्रप्रमुखांची एक अत्यंत महत्वपूर्ण बैठक झाली होती. त्यावेळेला देखील imran खानच्या कार्यकर्त्यांनी अशाच प्रकारचा गोंधळ घालण्याची शक्यता असल्यामुळे संपूर्ण इस्लामाबादला छावणीचं रूप देण्यात आलं होतं. ठिकठिकाणी सैन्यांना उभं करण्यात आलेलं होतं. यातनं हे दिसून येतं की पाकिस्तानची एकूणच लोकशाही जी आहे ती किती तकलादू आहे, पाकिस्तानमधला अंतर्गत संघर्ष हा किती तीव्र आहे आणि आता यातनं या गोष्ट स्पष्ट होती आणि म्हणूनच या राजकीय अस्थिरतेमुळे पाकिस्तानमध्ये कोणीही परकी गुंतवणूक घेण्यासाठी तयार नाहीये. पाकिस्तानचे जे आर्थिक प्रश्न आहेत ते दिवसेंदिवस आणखी तीव्र होत चाललेले आहेत, परंतु जोपर्यंत राजकीय स्थैर्य नाहीये तोपर्यंत आर्थिक प्रश्नांवरती मात करणं हे देखील अवघड आहे. मात्र पाकिस्तानच्या बाबतीमध्ये हे एक पद्धतीचं ग्रहणच आहे. imran खानांना फार मोठ्या प्रमाणावरती लोकांचं समर्थन आहे. त्यांनी अत्यंत मूलभूत प्रश्न उपस्थित केले होते, पण ऐन निवडणुकीच्या काही काळ पूर्वी त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं. पण पाकिस्तानसाठी ही परंपरा काही नवीन नाहीये. काही वर्षांपूर्वी नवाज शरीफ यांना अशा स्वरूपाने इलेक्शनच्या पूर्वी लष्कराने तुरुंगात टाकलेलं होतं. त्यामुळे पाकिस्तानमध्ये लष्कराला नको असणाऱ्या कॅन्डिडेटला बाजूला सारणं ही त्यांची परंपरा आहे. यातनं सगळ्याच गोष्टीमधनं हे गोष्ट स्पष्ट होते की पाकिस्तानमधली लोकशाही केवळ नावाला आहे, ती तकलादू आहे आणि खरी सत्तासूत्र आहेत ही प्रामुख्याने लष्कराच्या धार्मिक संघटनांच्या आणि दहशतवादी संघटनांच्या हातामध्ये आहेत.
अगदी पाकिस्तानमधला कारभार आपण शैलेंद्रजी इतक्या वर्षांमध्ये पाहतो आहोत. अक्षरशः ज्याला आपण म्हणतो की या कारभारावरती कोणाचंही नियंत्रण नाही आणि जे नियंत्रण मिळवू पाहतायत ते धड करू शकत नाहीत अशी ही स्थिती आहे. मात्र यावरती त्यांच्या ज्या कुठल्याही यंत्रणा आहेत त्या फोल ठरताना पाहायला मिळतात, कारण अशा पद्धतीनं थेट इस्लामाबादेत घुसणं किंवा त्या ठिकाणच्या पंतप्रधानांवरतीच एक प्रकारे हल्ला होईल अशी सगळी परिस्थिती निर्माण होणं, हे सगळं अर्थातच तिथले इंटेलिजन्स ब्युरो काही काम करत नाही किंवा कुचकामी आहे हे सिद्ध करणारी म्हणता येईल का?
हे नक्कीच आहे. याचं कारण असं आहे की त्यांची जी अंतर्गत सुरक्षा आहे, पोलीस यंत्रणा आहे, इव्हन लष्कर पण आहे. आज बलुचिस्तानमध्ये जवळपास दर 5 चीनी अभियंत्यांच्या मागे एक सैनिक अशा स्वरूपाची यंत्रणा पाकिस्तानने उपलब्ध करून दिलेली आहे. असं असतानाही चीनी अभियंत्यांवरती, तिथल्या सगळ्या लष्करी अधिकाऱ्यांवरती सातत्याने हल्ले होत आहेत. पाकिस्तानमधला कोणताही आंतरराष्ट्रीय प्रकल्प हा सुरक्षित राहिलेला नाहीये. याचं कारण असं आहे की न्यायव्यवस्था असेल, पोलीस यंत्रणा असेल किंवा लोकशाहीच्या आणखीनही ज्या इतर महत्वपूर्ण संस्था आहेत त्या सगळ्या तकलादू झालेल्या आहेत आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये नागरिकांना देखील आपल्या जीवनाची सुरक्षा ही किंवा त्याची हमी ही अजिबात नाहीये. आणि अशा स्वरूपाचा अनागोंदी कारभार असल्यामुळे पाकिस्तानमध्ये कोणीही परकी गुंतवणूक करण्यासाठी तयार नाहीये. आणि pakistan हा सातत्याने सौदी अरेबिया, अमेरिका असेल किंवा IMF असेल यांच्याकडनं मिळणाऱ्या आर्थिक मदतीवरती त्यांना विसंबून राहावं लागतं आहे. आणि जोपर्यंत पाकिस्तानमध्ये स्थिर सरकार येत नाही, पण स्थिर सरकार आलं तरी देखील खरी सत्तासूत्र ही आहे ही लष्कराच्या हातामध्ये असणार आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या जनतेला कॉल घ्यावा लागेल. यापूर्वी 2 इस्लामिक देश असे आहेत की ज्या ठिकाणी जनतेने कॉल घेतला आणि लष्कराला त्याची जागा दाखवली. एक इंडोनेशिया आहे, दुसरा बांगलादेश आहे. पण पाकिस्तानमध्ये अजूनही लोकांची लष्कराप्रती जी श्रद्धा आहे तो असेल किंवा लष्कराचं जे प्राबल्य आहे त्यामुळे पाकिस्तानचे हे सगळे प्रश्न जे आहेत ते सातत्याने पुढे येताना दिसत आहेत. तर मला असं वाटतं लोकांनी तिथं गांभीर्याने कॉल घ्यावा लागेल आणि त्यांनी खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या किंवा लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या सरकारच्या पाठीशी स्ट्रॉंगली उभं राहिलं पाहिजे आणि लष्कराला त्याची जागा दाखवली पाहिजे, तरच पाकिस्तानमधल्या या राजकीय असेल किंवा आर्थिक असेल या प्रश्नांवरती मात करणं किंवा त्याच्यात मार्ग काढणं पाकिस्तानला शक्य होणार आहे.
नक्कीच, धन्यवाद शैलेंद्रजी आमच्याशी बोललात त्यासाठी. तर आंतरराष्ट्रीय अभ्यासक आहेत शैलेंद्र देवळाणकर, त्यांनी सांगितलेलं आहे की अतिशय अनागोंदी कारभार हा गेल्या काही काळापासून जोरदार सुरू आहे पाकिस्तानात आणि त्याचीच ही परिणती म्हणावी लागेल की पाकिस्तानमधली स्थिती ही वारंवार चिघळताना पाहायला मिळते.